नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी मसुराची आमटी करून दाखवणार आहे. बघा, हे अख्खे मसूर आहेत. ह्याला मी 2-3 तास भिजवून घेतलेले आहेत. मी काय वाटण वगैरे टाकणार नाही याच्यामध्ये. लसूण घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. गॅसवर बघा मी टोप ठेवलेला आहे. हे बघा, तेल छान गरम झालेलं आहे. आता तेल राई टाकते, सॉरी. तुम्हाला हवं तर तुम्ही खोबऱ्याचं वाटण पण टाकू शकता, पण घाई गडबडीमध्ये जर तुम्हाला भाजी बनवायची असेल मसुराची तर तुम्ही अशा प्रकारे बनवा. बघा, राई पण फ्राय झालेली आहे. आता जिरं टाकते. जिरं पण तुम्ही बघू शकता छान असं फ्राय झालेलं आहे. आता लसूण टाकते. लसूण पण बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता कांदा टाकते. हे बघा, कांदा छान असा परतून घ्यायचा, लसूण चांगला लालसर करायचा, छान स्वाद लागतो भाजीमध्ये, स्मोकी फ्लेवर लागतो मस्तमध्ये. हे बघा, मस्तमध्ये कांदा परतून घेते आता तेलामध्ये. हे बघा, कांदा छान फ्राय झालेला आहे. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावरही छान असं परतून घ्यायचं. कढीपत्ता परतल्यावर हे आमचं घरगुती लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हळदी आणि लसूण आहे, सॉरी मीठ आहे. आता ह्याला छान असं परतून घेते. हे आमचं घरगुती लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला आहे. याच्यामध्ये सर्व गरम मसाले वगैरे असतात. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला वगैरे टाकू शकता. जास्त मी कमी टाकलेला आहे मसाल्यामध्ये असल्यामुळे. मसाले बघा छान असे परतून झालेले आहेत. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो पण छान असा परतून घेते तेलामध्ये. हे बघा, टोमॅटो पण छान असा परतलेला आहे. आता हा मसूर टाकते मी. मसूर मी शिजवून नव्हता घेतलेला, असाच टाकलेला. मसूर काय लवकर शिजला जातो, त्याच्यामुळे शिजवून घ्यायची काही गरज नसते. छान असा मऊ शिजतो आणि विशेष म्हणजे चांगला असा खूप खूप मऊ शिजतो. मग जास्त खोबऱ्याचं वाटण पण नाही टाकायचं, नाहीतर फक्त खोबऱ्याचीच चव लागेल. हे बघा, मसूर छान असा परतून घेते मसाल्यामध्ये. हे बघा, मसूर पण छान असा परतलेला आहे. आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावरही छान असं परतून घ्यायचं. झटपट होणारी भाजी आहे आणि खूप टेस्टी लागते. फक्त परतून घ्यायचं छान असं. हे बघा, हे बघा, मसूर पण छान असा परतलेला आहे. आता हे गरम पाणी टाकते मी. मला हवं तेवढं मी पाणी टाकणार आहे, म्हणजे मला जेवढं कालवण पाहिजे तेवढं. मस्तमध्ये बघा याला मिक्स करून घेते. मीठ वगैरे बघते कसं आहे ते. मीठ पण कमी होतं म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता स्लो गॅस करून याला छान असं शिजवून घेते.
हे बघा, तुम्ही बघू शकता, मसूर बघा छान असा शिजलेला आहे, कालवण तयार झालेलं आहे. आता एका डिशमध्ये मी काढून घेते. हे बघा, मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे मसुराचं कालवण. बघा किती छान दिसत आहे, चवीला पण खूप छान झालेलं आहे. तर मी बनवलेलं खोबऱ्याचं वाटण न घालता मसूरचं कालवण हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.